नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकच्या पाथर्डी फाटा या परिसरामध्ये अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो हा प्रोजेक्ट 2 BHKचा प्रोजेक्ट आहे. येथे जवळपास 20 2 BHKचे हे रो बंगलो आपण पाहू शकता. अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो हा प्रोजेक्ट आहे. जर तुम्ही नाशिकला प्राईम लोकेशनला पाथर्डी फाटा या परिसरामध्ये जर 2 BHK row bungalow row house जर शोधत असाल तर मित्रांनो या 20 रो हाऊसपैकी एक रो हाऊस हा तुम्ही घेऊन या प्रॉपर्टीचे मालक होऊ शकता. अगदी प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. पाथर्डी फाटा या प्रोजेक्टपासून फक्त 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. म्हणजे तुम्ही मुंबई आग्रा हायवेला फक्त 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवर तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. 5 मिनिटाच्या अंतरावर तुम्ही हायवेला टच होऊ शकता. अतिशय छान दर्जेदार बांधकामामध्ये करण्यात आलेला हा प्रोजेक्ट आपण पाहू शकता. समोरच्या साईडला हा 9 मीटरचा रोड आहे. रोडचं सध्या हे काम सुरू आहे. येणाऱ्या काळात पूर्णपणे हा 9 मीटर रोड तुमचा डांबरीकरण होणार आहे. अतिशय प्राईम लोकेशनला प्रोजेक्ट आहे. आजूबाजूची लोकॅलिटी, आजूबाजूचा परिसर अतिशय छान परिसर आहे. लागणाऱ्या सगळ्या वस्तू अगदी हाकेच्या अंतरावर या प्रोजेक्टच्या उपलब्ध आहे. स्कूल, कॉलेजेस, सुपरमार्केट, हॉस्पिटल आणि तुमचा मुंबई आग्रा हायवे या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपण एक मिडल रो बंगलो बघणार आहोत आणि एक कॉर्नरचा रो बंगलो देखील बघणार आहोत. येथे कॉर्नरचे रो हाऊस हे उपलब्ध आहे. प्राइस आपण ही शेवटी पाहणार आहोत, यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ एंडपर्यंत पहा. फेमस असे रेडिसन ब्ल्यू हॉटेल देखील या प्रोजेक्टच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. मित्रांनो, याच्यावरनं विचार करा, अगदी प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आज आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. जर तुम्ही पाथर्डी फाटा या परिसरामध्ये जर प्रॉपर्टी घेऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघावे. सध्या इथे काम जोरदार पद्धतीने चालू आहे. येणाऱ्या काही काळामध्ये पूर्ण रो बंगलोचा हा प्रोजेक्ट तयार होणार आहे. आता आपण या रो बंगलोमध्ये हा मधील रो बंगलो आता बघणार आहोत. हा मधील रो बंगलोची जी साईज आहे ती 1315 स्क्वेअर फीटचा हा मधील रो बंगलो आहे. हा प्रशस्त मोठी पार्किंग तुम्हाला समोरच्या बाजूला मिळणार आहे. समोरच्या बाजूला गेट देखील येणार आहे. समोरील बाजूला तुम्ही पाहू शकता रेडिसन ब्ल्यू हॉटेल अगदी या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूलाच आहे मित्रांनो. आणि वास्तू अनुसार अगदी शुभ अशी प्रॉपर्टी आहे. पूर्वमुखी ही प्रॉपर्टी आहे. मेन एंट्रन्स तुमचा हा ईस्टचा मेन एंट्रन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. हा तुमचा प्रशस्त मोठा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण पाहू शकता.
लिव्हिंग एरिया 11.6 बाय 15.7 असा लिव्हिंग स्पेस आपणास येथे मिळतो. या लिव्हिंग एरियामध्ये आपणास POP fall ceiling हा करून दिला जाणार आहे. लिव्हिंग एरियामध्ये तुम्हाला एक मोठी विंडो मिळते, जेणेकरून तुमचं व्हेंटिलेशन अगदी छान तुम्हाला इथे मिळते. वरील बाजूला जाण्यासाठी जिना देखील तुम्हाला लिव्हिंग एरियामधून मिळतो. लिव्हिंगच्या मागील बाजूला इंडियन स्टाईल कॉमन टॉयलेट आणि बाथरूम येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आतील तुम्ही फ्लोरिंग आणि टाईल्स पाहू शकता, खूप छान पद्धतीने इथे टाईल्स ह्या लावण्यात आलेल्या आहे. सगळे नळाचे कनेक्शन अगदी योग्यरित्या येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. मागील बाजूला किचन हे तुम्हाला 11.6 बाय 13.1 असे प्रशस्त मोठे किचन येथे मिळते एल शेपमध्ये. येथे देखील तुम्ही टाईल्स पाहू शकता, खूप छान पद्धतीने टाईल्स ह्या लावण्यात आलेल्या आहे. किचनचा स्पेस, किचनचा एरिया पाहू शकता, अगदी स्पेशियस आणि प्रशस्त मोठे किचन आपणास येथे मिळते. यानंतर किचनच्या मागील बाजूला तुम्ही पाहू शकता 2500 लिटर पाण्याची टाकी येथे अंडरग्राऊंड तुम्हाला देण्यात आलेली आहे. मागील बाजूला पूर्णपणे हे वॉल कंपाऊंड करण्यात आलेले आहे. जे आता आपण या 2 BHKच्या 1315 स्क्वेअर फीटच्या फर्स्ट फ्लोअरवर जाणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी जिना हा लिव्हिंग एरियामधून मिळतो. हा जिना आपण पाहू शकता. या जिन्यावर आपणास स्टेनलेस स्टीलचे गेज हे लावण्यात येणार आहे, जेणेकरून येथील लुक खूप छान आणि सुंदर आपणास मिळणार आहे. सध्या इथे काम चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे हे काम करून दिलं जाणार आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी अंडर कन्स्ट्रक्शन आहे, यामुळे तुम्ही इथे बुकिंग करू शकता आणि तुम्हाला येथे सर्व नॅशनलाइज बँकेचे लोन देखील उपलब्ध करून दिले जाणार आहे. समोरील बाजूचा बेडरूम पाहू शकता, 11.6 बाय 12.4 अशी या बेडरूमची साईज आहे. अगदी प्रशस्त स्पेशियस असा हा बेडरूम आहे. या बेडरूमला तुम्हाला फ्रेंच विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या बेडरूममध्ये तुम्हाला अटॅच ही बाल्कनी मिळते. बाल्कनी देखील तुमची अगदी प्रशस्त आहे. 11.6 बाय 8 अशी ही बाल्कनी आपणास मिळते. बाल्कनीमध्ये तुम्हाला टफन रिलिंग ग्लास देखील येथे लावण्यात येणार आहे. यामुळे तुम्ही इमॅजिन करा की या प्रॉपर्टीचा लुक येणाऱ्या काळामध्ये कसा दिसणार आहे. मित्रांनो, अगदी प्रशस्त अशी बाल्कनी आपणास या रो बंगलोमध्ये मिळणार आहे. अगदी प्राईम लोकेशन आहे. समोरच्या बाजूला रेडिसन ब्ल्यू हॉटेल आहे. यानंतर तुमचे एक्सप्रेस इन हॉटेल देखील येथून 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. राईट साईडला तुमचा एकता ग्रीन व्हॅलीचा प्रोजेक्ट आहे. मागील बाजूला तुम्हाला पांडव लेण्याचा परिसर येतो. मित्रांनो, अगदी हायवेला लागून हा प्रोजेक्ट आहे, अगदी हायवेच्या जवळ हा प्रोजेक्ट आहे. यानंतर मागील बाजूला तुम्हाला वेस्टर्न स्टाईल हे वॉशरूम आणि टॉयलेट येथे प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. आतील टाईल्स पाहू शकता, खूप छान क्वालिटीच्या टाईल्स येथे बसवण्यात आलेल्या आहे. अगदी दर्जेदार बांधकामात हा प्रोजेक्ट आपण पाहू शकता. मागील बेडरूमची जी साईज आहे ती 11.6 बाय 11 अशी या बेडरूमची साईज आहे आणि या बेडरूमला देखील मागच्या बाजूला तुम्हाला बाल्कनी मिळते.
मागील बाजूला बाल्कनीमध्ये देखील हे ग्रिल लावण्यात आलेले आहे. सेफ्टी सिक्युरिटीच्या दृष्टीने अगदी योग्य असे हे ग्रिल इथे बसवण्यात आलेले आहे, आपण पाहू शकता. आता आपण या 2 BHKच्या टेरेसवर जाऊन पाहूया. टेरेसवर मित्रांनो 1000 लिटर पाण्याची आपणास टाकी मिळते. टेरेसवर पूर्णपणे हे वॉटरप्रूफिंग करण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणतेही लिकेजचे प्रॉब्लेम येणाऱ्या काळात तुम्हाला येथे भासणार नाही. तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता. कार्डा यांचा देखील इथे प्रोजेक्ट आहे. मागील बाजूला बंगलो आहे. या बंगलोच्या समोरील बाजूला तुम्ही पाहू शकता पांडवलेण्याचा परिसर आहे. अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो ही प्रॉपर्टी आहे. वरील बाजूला 1000 लिटर पाण्याचा सोर्स तुम्हाला इथे उपलब्ध करून दिला जाणार आहे. या रो बंगलोचं जे एलिव्हेशन आहे ते खूपच छान असे एलिव्हेशन इथे करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता समोरच्या बाजूनी बंगलोचा लुक अगदी छान असा दिसतो. मित्रांनो, या प्रोजेक्टला कोणतीही नॅशनलाइज बँक ही लोन करू शकते. कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून तुम्ही लोन घेऊ शकता. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये देखील तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता, या प्रॉपर्टीचे मालक होऊ शकता. आता मित्रांनो, या प्रोजेक्टमधील आपण कॉर्नर रो बंगलो हा बघणार आहोत. कॉर्नर रो बंगलोची जी साईज आहे ती मित्रांनो 1600 स्क्वेअर फीट त्याची साईज आहे आणि हा कॉर्नर जो रो बंगलो आहे तो 3 BHK असा हा रो बंगलो आपणास येथे मिळणार आहे. या कॉर्नर रो बंगलोची जी प्लॉटची साईज आहे ती 112 वार या प्लॉटची साईज आहे आणि 3 BHK 1600 square फीटचा हा कॉर्नर रो बंगलो आपण आता पाहत आहोत. या कॉर्नर रो बंगलोमध्ये जो पार्किंग स्पेस आपणास मिळणार आहे तो 16 बाय 12.8 असा पार्किंग स्पेस मिळणार आहे. इथे तुम्हाला 2 गेट हे प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. तुमची XUV sedan car इथे इझिली पार्क होऊ शकते. या 3 BHK row बंगलोचा जो मेन एंट्रन्स आहे तो देखील पूर्वमुखी आहे आणि हा प्रशस्त मोठा लिव्हिंग एरिया आपण पाहू शकता. लिव्हिंग एरिया तुमचा 11.1 बाय 14.1 अशा प्रशस्त मोठा लिव्हिंग एरिया तर येथे तुम्हाला मिळतो. या लिव्हिंग एरियामध्ये तुम्हाला 2 विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर मागील बाजूला तुम्हाला इथे वॉश बेसिंग मिळणार आहे आणि खालील बाजूला इंडियन स्टाईल येथे तुम्हाला टॉयलेट देखील प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. किचन तुम्ही पाहू शकता. किचनचा जो स्पेस आहे तो 11.1 बाय 9 असा किचनचा स्पेस आहे. किचनला सगळे लागणारे नळाचे कनेक्शन अगदी योग्यरित्या ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. किचनला देखील तुम्हाला एक डोर मिळतो, जेणेकरून तुम्ही कॉर्नरचा प्लॉट असल्यामुळे तुम्ही बाहेरच्या बाजूला जाऊ शकता. मागील बाजूला तुम्हाला एक बेडरूम मिळतो. या बेडरूमची जी साईज आहे ती 11.1 बाय 9 अशी बेडरूमची साईज आहे. मागील बाजूला तुम्हाला 2500 लिटर ही पाण्याच्या सोर्स अंडरग्राऊंड येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आता आपण या कॉर्नर रो बंगलोच्या 3 BHK 1600 square फीटच्या रो बंगलोमध्ये फर्स्ट फ्लोअरला जाणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला आपण दोन बेडरूम बघणार आहोत. येथे 2 BHK आणि 3 BHK row bungalow दोन्ही देखील रो बंगलो येथे अवेलेबल आहे. सध्या तुम्ही येथे साईट व्हिजिट करून बुकिंग करू शकता, कारण की तुम्हाला इथे तुमच्या चॉईसची प्रॉपर्टी ही सिलेक्ट करता येणार आहे. 1600 स्क्वेअर फीटच्या 3 BHKमध्ये तुम्हाला वरील बाजूला दोन मास्टर बेडरूम मिळतात. वरील बाजूला प्रत्येक बेडरूमला तुम्हाला टॉयलेट हे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. येथे तुम्हाला वेस्टर्न स्टाईलचे टॉयलेट हे मिळणार आहे. बाहेरच्या बाजूला तुम्हाला वॉश बेसिंग मिळणार आहे. टॉयलेट बाथरूम हे आपण पाहू शकता, कंबाईन येथे तुम्हाला मिळणार आहे. आणि हा मागील बेडरूम आपण पाहूया. या बेडरूमची जी साईज आहे ती 11.1 बाय 11 अशी या बेडरूमची साईज आहे. आणि मागील बाजूला जी बाल्कनी आहे, या बाल्कनीचा जो एरिया आहे तो 11.1 बाय 7 असा स्पेस मिळतो. आपण बाल्कनी पाहू शकता, किती प्रशस्त बाल्कनी इथे मागील बाजूला आपणास मिळते. यानंतर रो बंगलोच्या वरील बाजूला, पुढील बाजूला आपणास हा एक बेडरूम मिळतो. या बेडरूमला देखील तुम्हाला वेस्टर्न स्टाईलचे वॉशरूम येथे मिळते आणि 11.1 बाय 10 असा हा बेडरूम आपणास मिळतो. येथे आपणास फ्रेंच विंडो मिळते आणि फ्रेंच विंडोच्या बाहेरील बाजूला तुम्ही पाहू शकता, येथे देखील तुम्हाला बाल्कनी मिळते. या बाल्कनीला देखील तुम्हाला टफन ड्रिलिंग ग्लास हा मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या रो बंगलोचा लुक अगदी छान येथे आपणास मिळणार आहे. अशा या 2 BHK आणि 3 BHK row बंगलोचा प्रोजेक्ट आज आपण बघितला. मित्रांनो, यामध्ये 2 BHKचा जो रो बंगलो आहे तो 1315 स्क्वेअर फीटचा आहे आणि त्याची जी कॉस्ट आहे ती सर्व खर्चासहित 49 लाख रुपये त्याची कॉस्ट आहे. आणि कॉर्नरचा जो रो बंगलो आहे 1600 स्क्वेअर फीटचा, त्याची जी कॉस्ट आहे ती 59 लाख रुपये सर्व खर्चासहित त्याची कॉस्ट आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टवर तुम्हाला नॅशनलाइज बँकेचे लोन देखील इथे उपलब्ध करून दिले जाणार आहे. मिनिमम डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता.
अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो प्रोजेक्ट आहे. संधी गमवू नका, संधी सोडू नका, कारण की तुम्हाला येथे सध्या चॉईस अवेलेबल आहे. तुम्ही येऊन साईट व्हिजिट करून तुम्ही तुमच्या आवडीची प्रॉपर्टी येथे घेऊ शकता. आजूबाजूला लागणाऱ्या सगळ्या वस्तू अगदी हाकेच्या अंतरावर या प्रोजेक्टच्या उपलब्ध आहे. अगदी प्राईम लोकेशनला आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.